नमस्कार मित्रांनो तीन योद्धे एक घनदाट जंगल आणि एक भयंकर पिशाच पण शेवटी विजय कुणाचा चला ऐकूया ही अद्भुत गोष्ट आजच्या आपल्या कथेचं नाव आहे क्रोधाचे पिशाच एकदा भगवान श्रीकृष्ण बलराम आणि सात्यकी हे तिघे जंगलातून जात असताना रात्रीच्या वेळी काहीच न कळाल्याने रस्ता चुकले जंगल घनदाट होते तेथे न पुढं जाण्याचा मार्ग दिसत होता ना मागे येण्याचा तेव्हा तिघांनीही असा निर्णय घेतला की आता येथेच एखादी सुरक्षित जागा पाहून विश्राम करायचा आणि सकाळी उठून मार्गस्थ व्हायचे तिघेही दमलेले होते पण प्रत्येकाने थोडा थोडा वेळ पहारा देण्याचे ठरवले पहिली पाळी सात्यकीची होती सात्यक्की पहारा करू लागला तेव्हाच झाडावरून एका पिशाच्याने हे पाहिले एक की एक माणूस पहारा करतो आहे आणि दोघेजण झोपले आहेत पिशाच झाडावरून खाली उतरला व सात्यक्कीला मल्लयुद्धासाठी बोलावू लागला पिशाच्च्याने बोलावलेले पाहून सात्यक्की संतापला व क्रोधाने पिशाच्च्यावर धावून गेला त्या क्षणी पिशाच्च्याचा आकार बदलला व तो मोठा झाला दोघात तुंबळ मल्लयुद्ध झाले पण जेव्हा जेव्हा सातक्कीला क्रोध येईल तेव्हा तेव्हा त्या ते आकार मोठा व तो सात्यकीला अजूनच जास्त जखमा करू लागला एका प्रहारानंतर बलराम जागे झाले व त्यांनी सात्यकीला झोपण्यास सांगितले सात्यकीने त्यांना पिशाच्या बद्दल काहीच सांगितले नाही बलरामांनाही पिशाच्याने मल्लयुद्धासाठी निमंत्रण दिले बलराम पण क्रोधाने पिशाच्याची लढायला गेले त्याचा आकार वाढलेला त्यांना दिसून आला ते जितक्या क्रोधाने त्याला मारायला जात तितका तो पिशाच्याचा आकार मोठा होत असे शेवटी तोही प्रहर संपला पण आता पहाऱ्याची पाळी भगवान श्रीकृष्णाची होती पिशाच्च्याने मोठ्या क्रोधाने श्रीकृष्णांना आवाहन दिले पण श्रीकृष्ण शांतपणे मंदस्मित करत त्याच्याकडे पाहत राहिले पिशाच्च अजून संतापला व मोठ्या मोठ्याने ओरडून श्रीकृष्णाला बोलावू लागला पण श्रीकृष्ण मंदस्मित करत शांत भाव जपत राहिले व एक आश्चर्य झाले ते म्हणजे जसे जसे पिशाच्च्याला क्रोध येऊ लागला तसा तसा त्याचा आकार लहान होत गेला रात्र संपत गेली आणि पहाट झाली शेवटी आकार लहान होत होत पिशाच्याचा एक छोटासा किडा झाला व श्रीकृष्णांनी अलगत्याला आपल्या उपरण्यात बांधून ठेवले सकाळी सात्यकी व बलरामांनी रात्रीची कहाणी सांगताच श्रीकृष्णांनी तो किडा त्यांना दाखवला व म्हणाले तुम्ही क्रोधाने याला कधीच जिंकू शकत नव्हता कारण हे क्रोधाचे पिशाच्या होते त्याला शांती हेच औषध आहे क्रोधाने क्रोध वाढतो मात्र त्याचा प्रतिकार हा केवळ शांतभाव प्रकटीकरणाने होतो मी शांत राहिलो म्हणून हे पिशाच बघा कसे आता या किड्यासारखे लहान होऊन बसले आहे मित्रांनो क्रोधावर संयमानेच विजय मिळवता येतो क्रोधाला क्रोधाने मारता येऊ शकत नाही तर शांतपणे प्रेमानेच कमी करता येते या कथेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा